राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या गाव तेथे शाखा या संकल्पनेतून आणि शिवसेना उपनेते तथा विधिमंडळ शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरत शेठ गोगावले यांच्या आदेशाने, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य युवासेना कोवर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहरातील जुना पोस्ट या शिवसेना शाखेच्या नामफलकाचे अनावरण सोमवार 18 डिसेंबर 2023 रोजी धूमधडाक्यात करण्यात आले. ज्यावेळी शिवसेनेची स्थापना झाली त्यावेळी जुना पोस्ट येथील रहिवासी कैलासवासी नंदकुमार सदाशिव शिंदे यांनी याच जुना पोस्ट नाक्यावर आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने शिवसेना शाखा नामफलकाचे अनावरण केले होते. त्यावेळी जुना पोस्ट नाका लोकांमध्ये महाडचा टेंभी नाका म्हणून ओळखला जायचा. त्याचं कैलासवासी नंदकुमार शिंदे यांचे चिरंजीव तसेच आमदार भरतशेठ गोगावले यांचे कट्टर समर्थक व शिवसेना पदाधिकारी ॲडव्होकेट निखिल नंदकुमार शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या जुना पोस्ट शिवसेना शाखेच्या फलकाचे अनावरण मोठ्या जल्लोषात करण्यात आले. सध्या संपूर्ण महाड शहरात शिवसेनेच्या सर्व शाखांचे उद्घाटन तसेच पदाधिकारी नियुक्त करण्याचा धडाका सुरू असून येणाऱ्या आगामी काळात नगर परिषदेवर निश्चितच शिवसेनेचा भगवा फडकवणार असा विश्वास महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केला. यावेळी महाड शहरातील सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.